स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या चरित्रावर आधारित यज्ञ. लेखक भा.द.खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ. आज सगळीकडे स्वातंत्र्याचं शिंग फुंकलं जात आहे. शिंग म्हटलं की माझं मन भूतकाळात जाऊन दाखल होतं. आजही कुठे शिंग वाजल्याचा आवाज कानी पडला म्हणजे अंगावर रोमांच उभे राहतात, बाहू स्फुरण पाहू लागतात, अंगात वीरश्रीचा संचार होतो आणि मन मोहरून जातं. बालपणातले ते दिवस आठवू लागतात. जणू काळाचं महावस्त्र विरल होत जातं आणि आठवणींच्या दुर्बिणीतून, पूर्वस्मृतीच्या दूरदर्शिकेतून त्या कालपटापलीकडील घटना स्पष्टपणानं डोळ्यांसमोर उभ्या राहतात. जणू काल परवा घडल्या आहेत अशा. घनगर्जित अशा आकाशात विजा चमकाव्यात आणि मेघांच्या कडा उजळून निघाव्यात त्याप्रमाणे स्मृतींच्या चमकीनं त्या घटनांना उजाळा मिळतो. परंतु अशा वेळी माझी स्मृती मात्र भटकत भटकत त्या एका घटनेवर स्थिर होते. ती काही केल्या तेथून दूर म्हणून सरकत नाही. बालपणातील तो दिवस मला चांगला आठवतो. मानवी जीवनाच्या कालपटावर काही दिवस मात करून जातात तशा प्रकारचा तो दिवस होता. त्या दिवशी मी जागा झालो ते शिंगांच्या गगनभेदी ललकारीनं, आणि तेव्हापासून शिंगाचा आवाज ऐकला की माझ्या स्मृतीच्या भांडारातून खडबडून जागा होतो तो नेमका हाच दिवस. शिंग वाजलं, मी खडबडून जागा झालो आणि तरीही शिंग वाजतच राहिलं. जणू दशदिशांना जाग यायला हवी होती. माझ्या कानांवर शिंगांचा आवाज पडत असतानाच मला बापूकाकांनी करड्या आवाजात हाक मारली, चला उठा छोटे जागीरदार. निद्रेची झापट डोळ्यावरून गेली नव्हती तरी आता उठायला हवं होतं हे मला माहीत होतं. सारं घर नव्हे सारं भगूर जागं झालं होतं आणि मलाही उठणं भाग होतं. आज नवरात्राचा पहिला दिवस होता आणि आमची कुलदेवता आज आमच्या घरात येणार होती. पर्जन्य सत्र संपलं आणि सुगीचे दिवस सुरू झाले म्हणजे सारी सृष्टी हिरवीगार शालू नेसून बसते. सारा निसर्ग डौलदार रूप धारण करतो. समृद्धीची सोनेरी पानं सळसळू लागतात. आमच्या आमराईतील एक आम्रवृक्ष याच दिवसात मोहरानं नुसता फुलून जाई. लोक म्हणत, अकाली मोहरणारा आम्रवृक्ष फळ धरत नाही. पण या आमच्या आम्रवृक्षानं ही लोकवाणी लटकी ठरवली होती. तो जसा मोहरायचा तसाच फळ धरायचा. या आमच्या अकाली फुलणाऱ्या आम्रवृक्षाची हजारो फळं आमच्या घरच्या अढीत गोडावून जात. या वृक्षाला मोहर धरू लागला म्हणजे लोकांनी खुशाल समजावं की नवरात्र संपून दसरा उजाडणार आहे.
त्यांनी खुशाल आपले पाळीव अश्व सीमोल्लंघनासाठी सजवावेत, सज्ज करून ठेवावेत. दसऱ्याच्या दिवशी सजवलेल्या घोड्यांची मिरवणूक वाजत गाजत सीमोल्लंघनासाठी जायला निघाली म्हणजे अण्णा मला अभिमानानं सांगत, याच मुहूर्तावर आपले पूर्वज बहादुरी गाजवण्यासाठी घराबाहेर पडत असत. मी अण्णांना लगेच विचारी, मग आताच का बहादुरी गाजवण्यासाठी हे बाहेर पडत नाहीत? वेशीबाहेर जाऊन पुन्हा वेशीच्या आत येतात हे घोडे आणि हे त्यांचे घोडेस्वार? अण्णा लगेच म्हणत, तू अजून लहान आहेस, भलत्या वेळी झाडाला फळ येत नसतं बरं. मी अण्णांना लगोलग विचारी, मग अण्णा, आपल्या त्या आंब्याला कसं भलत्या वेळी फळ येतं? माझ्या या प्रश्नानं अण्णा काहीसे घाबरे घुबरे होत. कावऱ्या बावऱ्या दृष्टीनं माझ्याकडे बघत राहत. अकाली मोहरणारा आम्रवृक्ष कधी फळ धरत नाही हा विचार त्यांच्या मनात चमकून जात असे की काय कोणास ठाऊक. माझ्यावरील प्रश्न डावलून अण्णा मला म्हणत, अरे आपल्या घरातील घोडे परवापर्यंत याच दिवशी दसऱ्याचा मुहूर्त साधून बहादुरी करण्यासाठी बाहेर पडत असत. लगेच अण्णांचं मन भूतकाळात जाऊन दाखल होई. माझ्याकडे न बघता समोरच्या क्षितिजावर त्यांची दृष्टी स्थिर होई. त्यांचे पिळदार दंड स्फुरण पावतायत असं मला वाटे. त्यांच्या गोऱ्यापान मुद्रेवर करारीपण दिसू लागे आणि मग जणू स्वतःशीच बोलल्याप्रमाणे ते बोलू लागत. होय, याच दिवशी आपले पूर्वज बहादुरी गाजवण्यासाठी आपल्या घोड्यांना टाच देत. पेशव्यांच्या राजवटीत केवढा मान होता आपल्या पूर्वजांना. अठराशे अकरा साली पुण्याला शनिवारवाड्यात दसऱ्याचा समारंभ मोठ्या थाटामाटानं साजरा झाला. त्यावेळी आपले एक पूर्वज बळवंतराव रामचंद्र सावरकर हे पुण्याला हुजूर कारकून होते. हुजूर कारकुनाचा हुद्दा कदाचित माझ्या दृष्टीला कमी प्रतीचा वाटेल या शंकेनं अण्णा लगबगीनं पुढे म्हणत, पेशवाईत हुजूर कारकुनाचा हुद्दा काही साधासुद्धा नव्हता. तो हुद्दा मिळवण्यासाठी समरांगणात तलवार तळपावे लागे. अठराशे अकरा सालच्या समारंभाचं सांगत होतो नाही का? हां, तर त्या साली विजयादशमीच्या प्रसंगी श्रीमंत बाजीराव साहेब यांना सरदारांनी सोनं दिलं. पण आपल्या बळवंतराव सावरकरांनी श्रीमंतांना कसली भेट दिली माहिती आहे? प्रत्यक्ष एक सुवर्ण मोहर दिली. अण्णा थांबले. त्यांनी माझ्याकडे अभिमानानं पाहिलं. सुवर्ण मोहर म्हणजे नेमकं काय हे त्यावेळी मलाही कळत नव्हतं. पण अण्णांच्या त्या अभिमानयुक्त मुद्रेकडे पाहून माझ्या पूर्वजांविषयी माझं मन अभिमानानं काठोकाठ भरून आलं. आमच्या सावरकर घराण्याची अभिमानी परंपरा अण्णा मला पुढे सांगतच सुटले होते. पण त्यानंतर त्यांनी जो अभिमानाचा प्रसंग सांगितला तो ऐकून माझं मन खट्टू झालं.
अण्णा सांगत होते, आपल्याला आता पुण्याहून पळून जावं लागणार हे जेव्हा दुसऱ्या बाजीरावाला दिसू लागलं तेव्हा त्यांनी आपल्या कुटुंबातील स्त्रियांच्या संरक्षणाचं काम कुणावर सोपवलं म्हणतोस? सावरकर नावाचे एक गृहस्थ श्रीमंतांच्या लवाजम्यात होते. त्यांच्यावर स्त्रियांच्या संरक्षणाची कामगिरी सोपवून बाजीराव निर्धास्तपणे पळून गेले. मी त्या वयात स्वतःचा तो इतिहास वाचला नव्हता, पण दुसरे बाजीराव पेशवे हे पळपुटे होते, भित्रे होते हे मला ऐकून माहीत झालं होतं. त्यामुळे बाजीराव निर्धास्तपणाने पळून गेले हे अण्णांचं सांगणं मला आवडलं नाही. आणि अशा निर्धास्तपणानं पळून जाणाऱ्या त्या शूर पेशव्यांच्या बायका मुलांच्या संरक्षणाची कामगिरी आपल्या घराण्यातील कोण्या एका महापुरुषानं पत्करायला नको होती असं मला वाटू लागलं. पुढे मला कळालं की हेच रावबाजी आपल्या पलायनाच्या कामगिरीवर असताना आमच्या भगूर गावी सोलाण्याची उसळ खाण्याच्या निमित्तानं येऊन गेले होते. तेव्हापासून मी माझ्या मनाला पुन्हा पुन्हा प्रश्न विचारत राही, या रावबाजीऐवजी पहिले बाजीराव माझ्या या जन्मगावी का बरं येऊन गेले नाहीत? हे शल्य माझ्या मनात खूप दिवस सलत होतं. पुढे एका निमित्तानं ते शल्य माझ्या मनातून नाहीसं झालं होतं. त्या दिवशीचा तो प्रसंगही आमच्या घराण्याच्या दृष्टीनं अभिमानाचा असाच होता. नवरात्राच्या पहिल्या दिवशी आमची कुलस्वामिनी आमच्या घरी यायची होती. तिला वाजत गाजत घरी घेऊन येण्यासाठी आमचं सारं घर जागं झालं होतं. मी उठल्याबरोबर बापूकाकांना प्रश्न केला, आपल्या घरच्या पालखीतून देवीला घरी आणायचं बापू? यावर बापूकाका मनसोक्त हसले आणि म्हणाले, <laughs> वेडा रे वेडा आमचा छोटा जहागीरदार, घरची पालखी आहे कुठे आपली? बापूकाकांचं ते बोलणं मला मुळीच आवडलं नाही. आमच्या घराण्यातील महादेव भट व हरभट हे दोघे महापुरुष वेदशास्त्र पारंगत होते. त्यांनी यज्ञदीक्षा घेतली होती आणि संस्कृत विद्येच्या सन्मानार्थ आमच्या या पूर्वजांना पेशव्यांकडून पालखीचा मान मिळाला होता. या गोष्टी मला बापूकाकांनीच सांगितल्या होत्या ना. आमच्या माळ्यावरचं एक भलभक्कम लाकूड दाखवून त्यांनीच मला सांगितलं होतं ना की पेशव्यांनी दिलेल्या त्या पालखीचाच हा अवशेष आहे. मी वारंवार माळ्यापाशी जाई आणि त्या पूर्वार्जित पालखीच्या दांड्याकडे पाहत राही. त्या दांड्याकडे बघता बघता माझ्या मनासमोर एक भव्य पालखी साकार होई. पालखीचा दांडा किनखापी कापडानं लपेटलेला असे. पालखीत रुईच्या कापसांची मऊ गादी घातलेली असे. गादीवर टेकायला लोड असे, त्यावर मखमली कापड गुंडाळलेलं असे. अंगावर किनखापी झगे, पायात मखमली चढाव आणि मस्तकी रेशमी मंदिल चढवून माझे पराक्रमी पूर्वज त्या पालखीत बसलेले आहेत असं मला वाटे. माझ्या पूर्वजांच्या झगझगीत वैभवानं माझे डोळे दिपून जात आणि मग ते सारं दृश्य पुसून पुन्हा तो पालखीचा दांडा पोरक्या अवस्थेत मला त्या जळमटलेल्या माळ्यावर दिसू लागे.
माझ्या मनानं मात्र पक्क घेतलेलं असे की आमच्या घराण्यातील पालखीचं वैभव सरून त्या पालखीचा दांडा झाला, आता त्याच उलट्या क्रमानं दांड्याची पुन्हा पालखी होणार आहे आणि आमचे वंशज त्या पालखीतून पुन्हा त्या दिमाखानं, त्या पूर्वापार वैभवानं मिरवणार आहेत. माझ्या बालमनाला त्यावेळी असंही वाटलं की हा पालखीचा दांडा आपण देवीसमोर घेऊन गेलो म्हणजे त्या आपल्या कुलस्वामिनीच्या कृपेनं त्या दांड्याची आपोआप पालखी होईल आणि त्याच पालखीतून आपण आपल्या कुलस्वामिनीला वाजत गाजत घरी आणू. आणि बापू काका मला म्हणत होते, वेडा रे वेडा, घरची पालखी आहे कुठली आपली म्हणून. मला बापूकाकांचं हे बोलणं मुळीच आवडलं नाही. मी तडक आईकडे गेलो आणि तिला बापूकाकांचं गाऱ्हाणं सांगणार तोच माझ्याकडे आश्चर्यानं बघत आई म्हणाली, अरे हे काय, तुझी अजून काहीच तयारी नाही? जा, दोन तांबे अंगावर घे आणि कपडे घाल, जायचंय ना तुला देवीला आणायला. तो बाबा बघ कसा तयार झालाय तो. मी बाबाकडे बघितलं. खरंच तो नटून थटून तयार झाला होता. पण एकदम माझी दृष्टी माझ्या आईकडे वळाली आणि मी पुरता हरखून गेलो. त्या दिवशी प्रातःकाली किती प्रफुल्लित दिसत होती माझी आई. तिच्याकडे पाहता पाहता मला एकदम मागील परसात उभ्या असलेल्या पारिजातकाची आठवण झाली. त्या पारिजातकाच्या पांढऱ्या शुभ्र नाजूक फुलांप्रमाणेच माझी आई मला दिसत होती. हिरवीगार पैठणी तिच्या गोऱ्या पान अंगाला शोभून दिसत होती. तिच्याकडे पाहून त्या बालवयातही माझ्या मनात एक कल्पना चमकून गेली. मला वाटलं, आईची गोरीपान मुद्रा म्हणजे त्या पारिजातकाचं नाजूक फूल आहे. आईला मी पूर्वी कधी बघितलं नव्हतं का? पण त्या दिवशी मी तिच्याकडे एकटक बघत राहिलो. माझ्याकडे बघून आई गोडशी हसली आणि त्या क्षणी मला भास झाला की पारिजातकाच्या असंख्य फुलांचा सडा माझ्या अंगावर सरसर येऊन पडतोय. त्याचवेळी शिंगानं नेमकी ललकारी दिली. साऱ्या गगनात आनंद दाटून गेला. त्या दिवशी केलेलं सडा संमार्जन, रेखलेली रांगोळी, उधळलेला गुलाल, उजळलेले दीप, कुंकवानं टिपलेली देवीची पावलं, शिंगाच्या त्या ललकाऱ्या, ताशे वाजंत्र्यांची ती झुंबड, झांजांचा तो झणत्कार आणि देवीचे ते जयघोष, हे दृश्य एखाद्या महाकाव्याप्रमाणे माझ्या मनावर कायमचं कोरलं गेलंय. अशा तऱ्हेनं आमची कुलस्वामिनी घरात आली. सारं घर कसं मांगल्यानं ओसंडून गेलं.
यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.